संतांची इच्छा काय असते की वैकुंठाला जायचंय. जसे की आपल्या सामान्य माणसाला किंवा प्रत्येक माणसाची अशी इच्छा असते अध्यात्मामध्ये की मोक्ष प्राप्त व्हावा, मुक्ती मिळावी. तर हा मोक्ष कसा प्राप्त होऊ शकतो किंवा कशी मुक्ती मिळू शकते हे तर नामस्मरणामधून सिद्ध झालेलंच आहे. परंतु यापुढे जाऊन संत नामदेवाचा एक अभंग आहे. त्या अभंगामध्ये संत नामदेव काय सांगतात की बर्वे बर्वे बाळचंद्र काय इच्छिसी वैकुंठ, हे सुख तेथे नाही मुक्ती घेऊनी करीसी काही, म्हणे नामयाचा विठा बापा नको जाऊ वैकुंठा. या अभंगाद्वारे संत नामदेव महाराज काय समजावून सांगतात तर नामदेव महाराज म्हणतात की विठ्ठल त्यांना सांगतोय की कशाला वैकुंठाची तू इच्छा धरतोस बाबा, तू इथंच थांब. ह्या पंढरपुरामध्ये जे सुख आहे ते सुख अन्यत्र कुठंच नाही. वैकुंठामध्ये सुद्धा तुला एवढ्या सुख सोयी समाधान इच्छा तुझ्या पूर्ण होणार नाहीत. हे पंढरपूर म्हणजेच तुझ्यासाठी वैकुंठ आहे. म्हणून स्वतः विठ्ठल त्यांना सांगतात की तू नको जाऊ, वैकुंठाची आस धरू नकोस, वैकुंठाची मागणी माझ्याकडे करू नकोस. थोडक्यात ह्या अभंगाचा मतितार्थ जर लक्षात घेतला तर आपण देखील आपलं कार्य कर्तव्य हे पूर्णपणे इमानदारीनं प्रामाणिकपणे पार पाडावं. आपलं कर्म चांगल्या प्रकारे करत गेल्यानंतर तेच आपल्यासाठीचं सर्व गोष्टींनी सुख असलेलं साधन बनतं. हाच संदेश अप्रत्यक्षरित्या या अभंगामधून आपल्याला देण्यात येतो. बर्वे बर्वे बाळचंद्र काय इच्छिसी वैकुंठ. बाळचंद्र म्हणजे नामदेवाला म्हटलेलं आहे की बर्वे बर्वे इथं खूप काही छान आहे नामदेवा, तू का वैकुंठाची इच्छा करतोस, इथं सर्व काही छान चाललं आहे, सर्वत्र व्यवस्थित आहे ह्या पंढरपुरामध्ये, वैकुंठाचंच चा पेक्षाही चांगलं आहे. पुढच्या कडव्यात ते म्हणतात हे सुख तेथे नाही मुक्ती घेऊन करीती काही. इथं जे सुख आहे ना हे सुख तुला कुठंच भेटणार नाही, ह्या पंढरपुरासारखं सुख तुला इतरत्र कुठंच मिळणार नाही. आणि मग तू मुक्ती घेऊन करणार तरी काय आहेस, कारण हे जर मुक्तीनंतरचं सर्व काही तुला इथंच मिळत असेल तर तू कशाला त्या वैकुंठाची आणि त्या मुक्तीची आस धरतोस. म्हणे नामयाचा विठा बापा नको जाऊ वैकुंठा. नामदेवाला विठ्ठल काय म्हणतो की बापा तू वैकुंठाचा नको जाऊस, तू इथंच राहा, तुझी गरज इथंच आहे, ह्या पंढरपुरामध्येच आहे. आपलं देखील आयुष्य जगताना असंच होतं की आपल्याला ज्या गोष्टीमध्ये समाधान मिळत असतं किंवा मिळणार असतं, ज्या कार्यात समाधान मिळणार असतं, आपण मुळात ते कार्य सोडून देतो आणि मागं कशाच्या लागतो तर नको त्या गोष्टीच्या लागतो आणि त्या गोष्टीमध्ये आपण आपलं समाधान सुख शांती शोधायला लागतो. परंतु सांगायचा उद्देश असा की त्या गोष्टीमध्ये तुमचं सुख समाधान हित शांती नाहीये, तर दुसऱ्याच गोष्टीमध्ये आहे ज्या तुम्ही करत आहात चांगल्या प्रकारे.
त्यामुळं हा अभंग आपल्यासाठी खूप प्रेरणादायी ठरतो आणि हेच सांगतो की कोणत्या योग्य गोष्टीमध्ये आपलं खरं हित सामावलेलं आहे ते ओळखावं. अनेक लोकांना अनेक समस्या असतात, अडचणी असतात, संकटं असतात. अशी लोकं काय करतात, त्या संकटाचं समाधान, त्या अडचणीचं समाधान शोधण्यासाठी आणि आपण शांत राहावं किंवा समाधान मिळतं म्हणून वाईट व्यसनांच्या नादी लागतात आणि त्यांना वाटतं की ह्या व्यसनांमधूनच आपल्याला समाधान मिळेल. पण हे चुकीचं आहे, कारण व्यसनांमधून समाधान मिळत नसतं, व्यसनांमधून अडचणी वाढत असतात. त्यामुळं समाधान हे त्या आलेल्या संकटामध्येच शोधावं लागतं आणि त्याचा सामना करावा लागतो. हे अभंग आपल्याला अशाच संकटांचा सामना करण्यासाठी आणि अशाच संकटांचा पुरून उरण्यासाठी मार्गदर्शन करतात. आपली वैचारिक आणि मानसिक शक्ती प्रगल्भ करतात. एक प्रकारची आपल्याला नवीन ऊर्जा देतात की जेणेकरून आपण ह्या संकटांवर मात करावं आणि आपलं हित कशात आहे हे जाणावं. त्या व्यसनांमध्ये हित नाही दडलेलं, तर ह्या अशा प्रकारच्या कामांमध्ये जे आपण चांगलं करतो त्याच्यामध्येच आपलं हित सामावलेलं आहे. जय जय रामकृष्ण हरी.